चप्पल अयो पप्पा बाई
हा. काय बाई आली होतो
पप्पा हे क- क- तुम्ही काय दारू प्यायलात का काय?
आज जावानी पाहिजे खुशी खुशीमध्ये म्हणले प्या.
अहो पप्पा काय तुम्हाला पटत आहे का?
मी आलो म्हणले म्हणले आपलं प्रेम मिटावा आणि आपण असं एकजुटीने राहावा.
अहो मग मिठाई घेऊन यायची काय दारूच्या क्वाटरी घेऊन येत असतात का?
आ मग त्यांनी ती दारू आणली पाजली मला, ते जमा नाही बाबा, फिरायच लागले मला.
काय पप्पा इथं पडलात कोंबड्याच्या गोत. उठा बरं, चला घरी.
हा, काय मला चालता बी ना.
आता चला कसं तरी जवळच आहे. आणि ते तर फार मस्त तिकडं बाजाव भिजाव जाऊन बसले ते.
आहे काय म्हणते?
मग काय तर तुम्ही त्यांना घरात घेतलं काय?
हा, त्यांना म्हणलं राहायचं जाऊ नका.
आणि ते तर तुमच्याच बाजाव जाऊन बसले ते. चला उठा. काय केलंय काय माहिती, कुठाने एक करतात तुम्हाला बी कसं कळत नाही. तसला असं र- रंग बदल्या दावाई सा गोहऱ्या सरड्यासारखा तरी बी कसं विश्वास ठेवतात तुम्ही बी सारखं सारखं काय माहित.
हा, थोडं विश्वासन काय ते उद्या बँकेत नोकरी लागायलेत ना ते.
कशाची नोकरी? बारावी बी पास नाही ते दहावी पास आहे तर बँकेत नोकरी कशाची नोकरी बँकेत?
आ, माझी जामीन घेतली त्यांनी, सही केली ना.
कसली जामीन?
हा, त्या बँकेत नोकरी लागायसाठी एक जामीनदार पाहिजे म्हणले.
अयो पप्पा पप्पा आता काही खरं नाही तुमचं. नेमकं काय घेतलंय आता ते तुम्हालाच माहिती. अहो त्यांनी दहावी पास आहे तर कशाची जामीन आणि कशात बँकेची नोकरी? अहो त्यांना त्या बँकेमध्ये कोणी बूट पुसायला बी ठेवायचं नाही. उठा चला लवकर घरी.
व्हायला मला फसवलं काय मग?
आता ते तुमचं तुम्ही बघा काय झालंय ते.
मला सुधारणा ना काहीच
केले तुम्ही आता सगळे जीवनाचे वांदे. चला उठा
सुधारणा नाही म्हणून मला काहीच.
आता उठा कसं तरी. काय करतं सुधराना सुधराना पेताने सुधरलं का?
आता मला काय कर, इथंच घंटा झोपू दे.
हम्म.
अजून घरी गेलं तर बायको भांड
मग प्यायचीच नाही ना बायको भांडत इथं.
आला बाई म्हणे माझा बे बेवडा पिऊन काय पुन्हा एक पंचायत येत काय हे.
बरं थांबा मग मी ती चटई आणते. नग पण इथं लय घाण आहे, साप बिप येते न. चला बरं घरी उठा.
आ, बरं एक काम कर, तिला काय म्हणू नको.
हम्म. बरं बरं.
आणि त्या पानगाव चट्या हात आणि हा, आणि मला तिथं नेऊन झोप बाई तेवढं.
हम्म, बाहेरच्या पलंगावर झोपा चला. हम्म, चला बाय बाहेरच्या पलंगावर उठा हळूहळू दमाने.
काय त्याच्या आईला, अवघड झालं बरं. अरे बाप. हे लाईट आहे का काय आहे ते?
लाईट आहे बल्ब आहे तो. चला घरी.
आ ते फिरतोय असा.
तो फिरत नाही, तुम्हीच फिरायला लागला. चला आता काय बोलू तुम्हाला. त्या जावयाच्या भयकाव्यात येऊन काय तमाशा मांडलाय पप्पा, तुम्हाला बी कळायला पाहिजे. आणि ती चप्पल अयो आ पप्पा एखादा हातपाय मोडा नाही, ती चप्पल तरी घाला ना तिकडं कुठं दपन ती ती
आ, रामदे चप्पल सकाळी नेता येईल ना, हे इथंच घर आहे कुठतरी.
तिथं ते कुठं तरी खरंय तुमचंच तुमचंच खरं आहे.
हळू हळू. मला पण ते घरी सांगू नको हा.
नाही नाही, तुम्ही बाहेरच्या पलंगावर झोपा गप.
नाही घरी नाही तर माझी बायको भांडण नाही अजून.
नाही, गपचूप झोपा बाहेरच्या पलंगावर.
एक तमाशा का माझ्या मग आता बायको भांडायची म्हणल्यावर अवघडच आहे.
अहो पप्पा, हं.
धोडू मला चालता सुद्धा येणार बघ.
अहो पप्पा, ते फुकट कुणाला काही.
मी ह्या टाकीपाशी झोपतो बरं.
चला घरी गप.
अगं मला चालायचे नाही, ती बायको भांडण अजून तिथं गेलं तर.
तुम्ही एक मिनिट माझं ऐकून घ्या.
अगं तिथं बायकोचं अजून काय कसा माझ्या कोणत्या डोक्याने कसं पेण्यात आलंय माझी मलाच कळलं आणि त्या जावाने कसा फासा टाकलाय मला काय कळलंच नाही रे बाबा.
तुम्ही एक मिनिट मा पप्पा, पण ते ते तुम्हाला माहिती ना त्यांचा स्वभाव, तुम्ही कशाला त्यांच्यावर विश्वास ठेवला?
हा, मला काय माहिती, मी ईश्वर टाकला म्हणलं हाकलून दिलंय सकाळी.
आता तुमची बँकेच्या नोकरीच्या नावाने काय केलंय काय माहिती.
आणि ते म्हणले बँकेचे आपलं असं असं आहे, मग नोकरी लागली. म्हणलं बरं झालं बा, तू सुखात राहशील म्हणलं बाई, तुझ्यासाठी त्यांच्या संग पुन्हा अजून प्रेम केलं.
कशाचा मी सुखात,
काय सांगाव तुला आता.
कशाला तरी तुम्ही त्यांच्यावर प्रेम करता काय माहिती. चला सणा सणा, ते मम्माने बघितलं पुन्हा आणखीन भांडणं होते ना. चला
तिला म्हणू काय बाबा काही अजून नसल्याला तमाशा.
चला ना मग, चला त्या पलंगावर झोपा तिथं. चला
काय तर पडतो.
पडा मग कुठं तरी पलंगाव पडा, खाली दगड इथं झोपा तिथं. काय केलं आणि कशावर नाव कशावर सिग्नेचर केली तुम्हालाच माहिती हो आता.
काय माहिती म्हणताय ते कागद होता होय एक असला, त्याच्यावर सही घेतली. नाही ते जाणार नाहीत ना मग सकाळी सांगून मला म्हणले तुम्हाला बँकेत नेतो म्हणले तिथं.
बरं बरं,
हो ते मग
कशाची बँक आहे आता ते उद्या सकाळीच कळन. झोपा आता तुम्ही.
हो घरी सांगू नको या.
नाही नाही नाही.